एका फळाच्या दुकानात डझनाला रुपये 40 दराने किंवा 5 रुपयाला एक केळे अशा दराने केळी विकली जातात, तर 99 केळी केवढ्याला मिळतील? बरोबर आहे का नाही? आता काय इथं दिलं आपल्याला, काय करायचं आता? पहिले तर आपल्याला 99 मध्ये पहिले डझन किती होतात ते काढावं लागते. आलं का झालं? हा, तर 12 आठी किती होतात?
96.
किती होतात?
96.
96. म्हणजे 96 केळी झाली. याचे किती डझन तयार झाले? 8 डझन.
हो सर.
एका डझनात 12 असतात ना?
हो सर.
मग आता हे एवढ्याचे, आता 8 डझनाचे किती येणार 40 दरानं? 8 चौक 32, राहिलेला शून्य, म्हणजे 320 रुपये आले आणि 96 केळी गेल्या. आता 99 मधून 96 गेल्या, किती राहिल्या?
3.
3 राहिल्या, 3 केळी. आता ही 3 केळी आहे ना, ते मोकळी विकणार 5 रुपयाला एक. मग 3 गुणीला 5 किती होतात?
15.
15. आलं का ध्यानात? आणि मग हे 15 याच्यात आता ऍड केले तर किती येणार उत्तर? 335. म्हणजे 99 केळीचे किती रुपये येणार? 335. आलं का ध्यानामध्ये?
हो सर.